सर्व गणेश भक्तांना माझा नमस्कार. मी डॉक्टर नीना बोराडे, आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिका. आज सकाळीच गणपती बाप्पाचं दर्शन झालं, आरती झाली, खूप प्रसन्न वाटलं आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळाला. इथून पुढेही मी अशी प्रार्थना करते की कायम आमच्या सर्व जनतेवरती गणपती बाप्पाचा असा आशीर्वाद असावा, सर्वत्र सुजलाम सुफलाम असावं आणि सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं. आणि याचसाठी सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं याच उद्देशाने महानगरपालिका पुणे आरोग्य विभाग तसेच दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथं पूर्ण गणपती उत्सवाच्या 10ही दिवस 24 तासासाठी 9 ICUचे बेड ठेवलेले आहेत आणि 35 रुग्णालयांच्या मदतीनं इतरही सर्व आरोग्यविषयक सेवा आपण देत आहोत. तर माझी सर्वांना विनंती आहे की या रुग्णसेवाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि एरवीसुद्धा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या अनुषंगाने वेगवेगळे आरोग्यविषयक उपक्रम राबविले जातात, याचासुद्धा जनतेने फायदा घ्यावा. पुन्हा एकदा गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करे की सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं. धन्यवाद.